आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
विकलांग विद्यार्थ्याला दिला ध्वजारोहणाचा मान. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्री.नरसिंह हायस्कूल धोम, तालुका वाई, जिल्हा सातारा माध्यमिक विद्यालयामध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. 79व्या स्वातंत्र्य दिनाचं ध्वजारोहण करताना विद्यालयाचे मुख्याध्यापक म्हणाले की विकलांगांचा मान सन्मान व्हावा, त्यांना प्रेरणा मिळावी व जगण्याचं आत्मबळ मिळण्यासाठी ध्वजारोहण विद्यालयातील विकलांग विद्यार्थी आयुष गणेश येवले या विद्यार्थ्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येईल. यावेळी गावातील विद्यमान सरपंच, उपसरपंच, सदस्य, माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, धोम सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळ तसेच आजी माजी सैनिक, विद्यालयातील सर्व समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, युवक व मान्यवर उपस्थित होते. या सर्वांचे स्वागत विद्यालयाचे मुख्याध्यापक दत्तात्रय देसाई यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांनी राष्ट्रभक्तीपर गीतांवर कवायत सादर केले. त्यानंतर ग्रामपंचायत धोम, जिल्हा परिषद शाळा धोम आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा धोम याचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रगती कांबळे, अक्षदा पोळ, अंशोली देसाई या विद्यार्थिनींनी स्वातंत्र्य दिन निमित्त भाषणं सादर केली. यावेळी विद्यालयाचे शिक्षक कृष्णा कांबळे असं म्हणाले, आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत, परंतु यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांच्या बलिदानातून, त्यांच्या त्यागातून, त्यांच्या रक्तातून हा देश स्वतंत्र झालेला आहे. त्यांनी दिलेलं बलिदान हे व्यर्थ जाता कामा नये. आपण फक्त 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे राष्ट्रीय सण साजरे करतो, परंतु इतर अनेक दिवस आपण स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानाचं स्मरण करणं गरजेचं आहे, असं यावेळी म्हणाले. यावेळी विद्यार्थिनींच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कृष्णा कांबळे यांनी केले. कार्यक्रमास विद्यालयातील शिक्षक वैभव देसाई, अमरजित वसावे, नाना चिंचकर, उमा येवले, संगीता देसाई, संदीप महाळुंकर, दत्तात्रय महांगडे व मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार चंद्रकांत धोंगडे यांनी मानले.